रंगभवन येथील फर्स्ट चर्च समोरील मुस्लिम स्मशानभूमीजवळील 3 दुकानांना रात्री भीषण आग लागली आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण लाखोंचं नुकसान झालंय.
गुरुवारी पहाटे 3च्या सुमारास रंगभवन येथील 3 दुकानांना भीषण आग लागली, ज्यामध्ये दुचाकी रिपेरी, सोफा सेट आणि होम अप्लायन्सेसचे दुकान जळून खाक झाले. व्यापाऱ्यांनी तात्काळ अग्निशामक दलाला पाचारण केले, पण आग वाढतच गेली. अग्निशामक दलाने कशीबशी आग आटोक्यात आणली, पण दुकानांचे लाखोंचे नुकसान झाले. या वारंवारच्या आगीच्या घटनांमुळे स्थानिक व्यापाऱ्यांमध्ये भीती आणि संभ्रम पसरला आहे.